शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. सूत महोदयांच्या माध्यमातून शौनकादी ऋषींना जगदंबेच्या शक्तीच्या उपासनेचा महिमा कळालाय. नारदांनी व्यासांना एकाक्षरी मंत्राचा जप केला, मूल मंत्राचा जप अनुष्ठान दिलंय आणि सांगितलं याचं तुम्ही अनुष्ठान करा, 100 वर्ष तुम्ही अनुष्ठान करा, जगदंबेची उपासना करा, त्या जगदंबेच्या कृपेने तुम्हाला कीर्तिमंत असा अलौकिक पुत्र प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. नारद मुनी तिथून अंतर्धान पावले. नारद मुनी स्वस्थानी निघून गेले. इकडे सूत महोदय शौनकादी ऋषीमुनींना सांगताय की मेरू पर्वतावर कर्णिकार वनामध्ये व्यास महर्षी या जगदंबेची एकाक्षरी मंत्राने आराधना करताय. व्यासोनारायण पुत्रप्राप्तीच्या मानसाने पुत्रप्राप्तीचा मानस अंतःकरणामध्ये धारण करून या जगदंबेची उपासना करत असताना बराच कालखंड लोटला गेला. त्या साधनेमुळे त्यांच्या शरीरावर एक अलौकिक तेज दिसू लागलं. काय असतं ना, तुपाचं तेज वेगळं असतं आणि तपाचं तेज वेगळं असतं. तुपाचं वेगळं आणि तपाचं वेगळं. म्हणजे तूप खाऊन चेहऱ्यावर आलेली चकाकी वेगळी असते आणि परमात्म्याच्या नामचिंतनाने चेहऱ्यावर आलेली चकाकी वेगळी असते. तुपाचं आणि तपाचं तेज वेगळं आहे. सांगतो एक 5 मिनिट प्रसंग ऐका. जगदंबा माता की जय. आम्ही आळंदीला होतो. आळंदीला असताना आमची मधुकरी होती चरोळीला. चऱ्होली माहिती आहे सगळ्यांना? पुण्यातून आळंदीकडे येत असताना चऱ्होली नावाचं गाव लागतं. त्या चऱ्होली फाटा लागतो, आधी फाट्यावर उतरवतं आणि तिथून मध्ये एक 24 आवाडी चऱ्होली अशी गाव आहे, तिथं आमची मधुकरी होती. मधुकरी म्हणजे सगळ्या घरचे एक एक वाटी कालवण, भाजीला कालवण म्हणायचं तिकडे. एक एक वाटी भाजी सगळ्या घरची, एक स्टीलची किटली असायची, त्या किटलीमध्ये सगळ्या घरची एक एक वाटी भाजी आणि भाकरी. मग ते एक दोन लेखाने जायचं, दोघांनी जशी काही लोक असतील त्या मधुकरीच्या पाडीमध्ये त्यांनी जायचं आणि ते गाठोडं सगळं आणायचं आणि मग त्याचे वाटे पडायचे. जेवढी लोक म्हणजे जेवढी विद्यार्थी समजा 17-8 असले की मग तसे वाटे पडायचे, एक एक भाकर, मग पुन्हा शिल्लक राहिलं तर अर्ध्या अर्ध्या, मग चतकोर चतकोर. आणि नियम असा एकच वेळेस मधुकरी, मधुकरी संध्याकाळी मागत नाही, फक्त एकदा मधुकरीचं अन्न, अतिशय पवित्र अन्न आहे मधुकरीचं.
आणि ती मंडळी सुद्धा निष्ठेनं वाढतात, जणू काय आपल्या घरचा प्रसाद ज्ञानोबाऱ्यांना चाललाय असाच भाव त्यांच्या अंतःकरणामध्ये असतो. म्हणून तोडलेली देत नाही, अर्धी देत नाही, तोडलेली देत नाही. भाकर द्यायची तर एक, चपाती द्यायची तर एक, अख्खी, तोडलेली नाही. ज्ञानोबाऱ्यांनाच आपल्या घरचा नैवेद्य चाललाय, इतक्या शुद्ध भावनेने ती मंडळी देत असतात. झालं काय नेमकं, गंमत म्हणून सांगतोय. आमची मधुकरी होती चरोडीजवळ 24 वाडीला. गेलो मधुकरीला जायचो, तिथे एका मावशीने मला प्रश्न विचारले काही, म्हणे महाराज कुठले? त्यांना म्हटलं जळगाव. म्हणे बरं बरं बरं. मावशी म्हटली तुमची दिनचर्या कशी असते आळंदीची? आजी होती, म्हातारी होती. म्हटली तुमच्या आळंदीची दिनचर्या कशी असते सगळी? त्यांना म्हटलं आजी आम्ही 4 वाजता उठतो. उठतो म्हणजे तेव्हा उठायचो. जगदंबा माता की. तेव्हा उठायचो. आता झोपायलाच 2 आणि 3 वाजता आणि कधी 4 वाजता उठणार आहे? आता रोजची तीच वेळ आहे. कीर्तन कसंही झालं तरी आपल्याकडे 10ला संपतं. आपला यावल तालुका किंवा परिसर सुद्धा जळगावच्या पुढे गेलो की 8:30, 10, 9 ते 11 तुमच्या मुंबईतले कीर्तन बरे 7 ते 9. पुन्हा थोडं कोकण पट्ट्यात गेलो तर मग ते 9 ते 11. पण ते सगळं उरकून घरी यायला प्रवास आणि ते सगळं होतो 1:30-2 तसाही वाजतो. झोपायलाच 2 वाजता कुठे 4 वाजता जाग येते. मग मी सूर्यवंशी आहे, तसे हम रघुवंशी आहे. जगदंबा माता की. आता जे आहे ते सांगायला काही हरकत नाही. काका झोपतोच 2 आणि 3 वाजता, कशी जाग येणार आहे हो? काल रात्री जर मला 1:30-2 वाजले झोपायला. झालं, मावशीला म्हटलं तेव्हा 4ला उठायचो, आळंदीला असताना विद्यार्थी अवस्थेत उठायचो 4ला. म्हणजे मग त्यांना म्हटलं उठल्यानंतर मग स्नानाला जातो आम्ही गंगेवर, गंगा अर्थात इंद्रायणीवर. 12 महिने म्हटलं हो 12 महिने. गरम पाणी म्हटलं अजिबात नाही, 12 महिने स्नानाला. म्हटलं त्यानंतर तो काकडा असतो. मी ज्यांचं नाव सांगितलं आता नरहरी महाराज चौधरी आमचे श्रीगुरु, ती एक धर्मशाळा अशी आळंदीतली, तिथं 12 महिने काकडा असतो. 12 महिने काकडा. असा कंटाळा यायचा काकड्याचा. जगदंबा माता की जय. आता ते झोपच होत नव्हती ना, त्यामुळे तो विद्यार्थी अवस्था शेवटी ते वय असते, कंटाळा यायचं, पण नाही सासुरवास होता मोठा, त्यामुळे उठावं लागायचं. 4 वाजता काकडा असतो म्हटलं, 4:30 वाजता काकडा असतो. म्हणजे मग म्हटलं 4:30 ते 5:30 6 पर्यंत काकडा. म्हणजे मग त्यांना म्हटलं मग तासाभरात आपली सगळी नित्यपूजा आवरायची, रोजचं जे आपलं काही जेवढं वाचन आहे तेवढं सगळं देवपूजा आपला नित्यनियम आवरायचा. 7 वाजता ज्ञानोबाऱ्यांचं दर्शन घ्यायचं आणि पाठाला जायचं. 10 वाजेपर्यंत पाठ चालायची. म्हणून मग त्याच्यानंतर म्हटलं मधुकरीला, म्हणजे नाश्ता.
खंडोबा नाश्त्याची आमची भेटच नाही आळंदीला. 4 वर्ष आळंदीत राहिलो, नाश्ता कसा असतो माहितीच नव्हता. नाश्त्याची आमची गाठ भेटच नाही म्हटलं आजी. म्हणे बरं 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 झालं. मग म्हणे दुपारचं जेवण किती वाजता असतं? म्हटलं हेच तुमच्याकडची मधुकरी कधी 12 वाजतात कधी 1 वाजतो, आणि ही मधुकरी. म्हणे मधुकरी जेवतात? म्हटलं हो. काही काही वेळेला तर असं व्हायचं, ते सगळ्या घरची कालवलेली भाजी एकाच किटलीत. आता एखाद्या वेळेस जर ते टमाट्याची भाजी असेल किंवा कढी त्याच्यात द्यायची टाकून, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ती येता येताच ती भाजी खराब व्हायची, तिची चव वाढून जायची. चव वाढायची म्हणजे चव वाढायची, आंबट व्हायची. एकदाचा प्रसंग तुम्हाला खरं नाही वाटणार आहे. आम्ही जिथं राहायचो ना तिथे फरशी वगैरे काही नव्हती, अशी सारवलेली होती, सारवलेली जागा असायची ते. आणि ते मधुकरीची जी भाजीची किटली त्याला चुकून कोणाचा तरी धक्का लागला. महाराज हे घडलेलं आहे बरं का, कोणाचा तरी धक्का लागला आणि धक्का लागल्यावर ती भाजीची किटलीच खाली पडली. आता ती पडली म्हटल्यावर करणार काय, ती भाजीचा जो रसा रसा होता तो सगळा मातीमध्ये शोषला गेला. आणि मग तशाच भाकरी घेऊन आजूबाजूला बसले आणि त्या तिथल्याच भाकरीमध्ये ते भाजी तिथली. आणि असे दिवस ते म्हटलं मग असं जेवण म्हटलं तुमची मधुकरी येते त्यावेळेला 12-1 वाजता जेवण होतं. म्हणे मग जेवण झाल्यावर झोपता का? त्याला म्हटलं नाही, मी महाराजांचं नाव मला पुन्हा पुन्हा घ्यायला काही संकोच नाही, पण घेऊ नये. आमचे महाराज असे होते, दुपारी झोपलेले दिसले की लाथ मारून उठवायचे. दुपारी झोपलेला आजी ते म्हणायचे झोपायला आले का आळंदीला, मग घरी जाऊन झोपा ना, इथं झोपायला आले का, झोपू देत नव्हते आळंदीला. अगदी मला तर इथं पाठीवर ते सेंटिंग काम चालू होतं तिथे, आणि ते खिळ्यांची पाटी असते, ती पाटीच फेकून मारली होती. तो प्रसाद मला कायमचा आयुष्यभर इथे आहे त्यांचा, झोपलेलो होतो ते मारूनच उठवायचे आमचे महाराज. झोप म्हटलं मावशी दुपारी माहीत नाही, कपडे वगैरे धुवायचे. म्हणे मग म्हटलं 3 वाजता विचार सागरचा पाठ असतो. आमचे श्री गुरु मारुती बाबा विचार सागरचा पाठ शिकवतात आणि तो विचार सागर ऐकताना जगदंबा माता की जय. श्रीमती निद्रा देवीच यायची तिथे. अतिशय क्लिष्ट विषय विचार सागर म्हणजे वेदांतातला, आणि भर दुपारी तो पाठ असायचा, त्यामुळे झोपही यायची. म्हणे मग म्हटलं 4:30 वाजता तो पाठ संपायचा, तिथून अर्धा तास आमच्या धर्मशाळेत यायला लागायचा. 5 वाजता तिथं आलो की 5 ते 6 आमच्या इथे हरिपाठ. हरिपाठ झाला की नगर प्रदक्षिणा करायची. नगर प्रदक्षिणा झाल्यानंतर ज्ञानोबारायांचं दर्शन घ्यायचं. 7 वाजता संस्थेत भजनाला जायचं. 7 ते 8:30 भजन झालं की परत आश्रमात यायचं, आमच्या धर्मशाळेत यायचं. आणि म्हणे संध्याकाळचं जेवण काय? त्यांना म्हटलं मधुकरीचा नियम एकच वेळेस मागतात. सकाळची जी मधुकरी असते त्याच्यातल्या जी भाकरी शिल्लक राहिल्या त्याच भाकरी संध्याकाळी, म्हणजे भाजी म्हटलं की संध्याकाळपर्यंत खराबच होत होती आणि शिल्लकच राहत नव्हती. मग तेच भाकरी चुरायच्या. ते पूर्वी 1 रुपयाचा तो अंबारी मसाला यायचा. आता 1 रुपये कांदा लसूण मसाल्याची ती मिरची सारखा एक मसाला यायचा तो 1 रुपयाचा त्यावेळेला, तो त्याच्यात टाकायचं, पाणी टाकायचं, मीठ टाकायचं, कालवायचं एकत्र, ते खायचं. म्हातारी म्हणे महाराज का हो? तुम्हाला आंघोळीला गरम पाणी नसतं, सकाळी नाश्ता नसतो, दुपारचं जेवण मधुकरीचं, संध्याकाळचं जेवण पोटभर नाही, आणि तरी तुम्ही असे.
मी बऱ्याच दिवसांपासून विचार करते, म्हातारी म्हणे आमचा नातू सकाळी 8ला उठतो, जसा उठला तसा बेडटी घेतो, चहासोबत तो बिस्किट खातो, आंघोळ झाली की नाश्ता करतो, जाताना शाळेत जाताना जेवून जातो, डब्यात चपात्या नेतो, घरी आला की येता येता कुरकुरे खात येतो आणि संध्याकाळी आल्यावरही पोटभर जेवतो, तरी आमचा नातू असा आणि तुम्ही असे का? मी आजीला म्हटलं, मावशी अजय तुमचा नातू खातो ते सामान्य जेवण आहे आणि आम्ही खातो तो ज्ञानोबारायांचा प्रसाद आहे, प्रसाद. तर जेवणात आणि प्रसादातलं अंतर फार वेगळं आहे. मी सांगितलं फक्त हे याच्याकरता, तर तुपाचं तेज वेगळं असतं आणि तपाचं तेज वेगळं असतं. तूप खाऊन चेहऱ्यावर आलेली चकाकी वेगळी आहे आणि परमात्म्याच्या नामचिंतनाने चेहऱ्यावर आलेली चकाकी वेगळी आहे. शुकदेव स्वामींना या भगवान परमात्म्याच्या नामचिंतनाच्या आधारावर, जगदंबेच्या उपासनेच्या आधारावर इतकं दिव्य तेज त्यांच्या चेहऱ्यावर झळालू लागलं, झळकू लागलं, चमकू लागलं की शुकदेव स्वामी अतिशय तेज पुंज दिसू लागले. एखादा खांब तोसा अग्नीमध्ये तापून लाल बुंद झालाय, तप्त झालाय, त्याप्रमाणे व्यासांचं शरीर तपोबलाच्या सामर्थ्याने ते लाल बुंद दिसू लागलं. विद्युल्लतेप्रमाणे त्यांचं शरीर चमकू लागलं. आणि व्यास महर्षी असा हा जप करत असताना, जगदंबेचं अनुष्ठान करत असताना जसं इंद्राला कळालं तसं इंद्राच्या पोटात दुखायला लागलं. आता हा इंद्र असा कमालीचा आहे, अरे त्याच्या पोटात, कोणाच्या पोटात दुखण्याचं काय कारण असेल सांगताच येत नाही. कोणाच्या पोटात दुखण्याचं काय कारण सांगताच येत नाही. एकाचं सारखं पोट दुखत होतं 2-4 दिवसापासून. त्याची बायको त्याला घेऊन डॉक्टर साहेबांकडे गेली. डॉक्टर साहेबांना तो म्हटला, पोट दुखतंय डॉक्टर साहेब. डॉक्टर साहेब म्हटले, काय खाण्यात वगैरे काही बदल झाला का? म्हणे नाही. काही शिळं वगैरे खाल्लं का? म्हणे नाही. जागरण वगैरे झालं का? म्हणे नाही. म्हणे मग पोट का दुखतंय? त्याची बायको म्हणे नाही, आमच्या शेजाऱ्याने गाडी घेतली ना, आणि तेव्हापासून यांचं पोट दुखतंय. पोट दुखण्याचं कारण काय? शेजाऱ्याच्या मोटरला पाणी लागलं, शेजाऱ्याचा माल फुलभावात कापला गेला, शेजाऱ्याचं भलं झालं म्हणून यांच्या पोटात दुखतंय. बा, दुसऱ्याचे पाय कापून आपली उंची वाढत नसते. आमचे महाराज म्हणायचे, दुसऱ्याचे पाय कापून आपली उंची वाढत नसते, आपली उंची वाढवण्याकरता आपण त्याच्यापेक्षा अधिक प्रयत्न करा. त्याला जाऊन विचारा ना त्याला की बाबा तुमची जमीन तेवढी, आमची जमीन तेवढी, तुम्ही एवढ्या जमिनीमध्ये इतक्या एकरमध्ये तुम्ही इतकं चांगलं उत्पन्न कसं घेता, तुम्ही काय टाकता, काय करता, हे त्याला विचारा ना, मार्गदर्शन घ्या ना त्याच्याकडून, प्रयत्न करा ना. दुसऱ्याचे पाय कापून आपली उंची वाढत नसते, आपण आपली उंची वाढवण्याकरता अधिक प्रयत्नशील झालं पाहिजे. आमचे महाराज दृष्टांत सांगायचे, ते म्हणायचे की गुरुजींनी शाळेमध्ये फळ्यावर एक रेषा ओढली, रेषा.
ती रेषा ओढली त्यांनी आणि सगळ्या पोरांना सांगितलं की ही मी जी रेषा ओढली आहे ही रेषा कमी करून दाखवायची. कोण कमी करून दाखवेल? सगळ्या पोरांनी बोट वर केली. गुरुजींनी अट घातली. गुरुजी म्हटले कमी करून दाखवायची पण न पुसता. जेवढे बोट वर होते ना ते परत सगळे खाली आले. ते म्हणे न पुसता, न पुसता कशी रेषा कमी करता? शक्यच नाही न पुसता कमी करता येणं. सगळ्या पोरांमध्ये जरा बोलचाल सुरू झाली. ते म्हणे न पुसता कशी रेषा कमी करता येणार आहे? पण गुरुजी मात्र आपल्या शब्दांवर ठाम होते. गुरुजी म्हटले न पुसता. एक शेवटच्या बेंचवरचा पोरगा, त्याने बोट वर केला, म्हटला गुरुजी मी रेषा कमी करून दाखवतो. गुरुजी म्हटले नियम लक्षात आहे का? आठ लक्षात आहे तुझ्या? म्हणे कसले ना हो न पुसता कमी करून दाखवायची. तो म्हटला न पुसता कमी करून दाखवतो. गुरुजी म्हटले दाखव कमी करून. तो गेला गुरुजींजवळ आणि गुरुजींना म्हटला द्या खडू. त्याने गुरुजींजवळ खडू घेतला आणि गुरुजींकडून खडू घेऊन गुरुजींनी जी रेषा ओढली होती ना त्याच्या खाली गुरुजींच्या रेषेपेक्षा मोठी रेषा ओढली. तुम्ही जागीच सगळे अजून ना? काय झालं? पहिली रेषा लहान झाली ना, पुसावं लागलं का? न पुसता पहिली रेषा कमी झाली ना. ती कमी करण्याकरता त्याने काय केलं? पहिली पुसली का नाही हो, त्याची पुसू नका, दुसऱ्याची पुसू नका, आपली वाढवा. आपली वाढली ना दुसऱ्याची आपोआप कमी होईल. जगदंबा माता आपल्या रेषा वाढवण्याच्या मागे लागा, दुसऱ्याच्या पुसू नका.
की जय.
कशाला दुसऱ्याच्या पुसताय? ऐका, आपापल्या असं आहे, आपापल्या रेषा वाढवल्या पाहिजे. पण या इंद्राच्या असं मोठं कोणी तप करायला लागलं, हा इंद्र असा स्वतः तप करत नाही आणि कुणी तप करायला लागलं ना की हा त्यांच्या तपामध्ये विघ्न आणतो. कल्पना आहे तुम्हाला, बहुश्रुत मंडळी, कपिल मुनींच्या आश्रमामध्ये तो अश्वमेध यज्ञाचा घोडा नेऊन बांधला होता. कोणी? सगर राजाचा. सगर राजा तो यज्ञ करत होते आणि यज्ञाकरता त्यांनी घोडा सोडला होता. त्यांचे 60,000 पुत्र यज्ञाच्या त्या घोड्याच्या मागे लागले होते, घोड्याच्या रक्षणाकरता. त्यावेळेला जर यांचा यज्ञ पूर्ण झाला तर सगर राजा इंद्र होईल काय जणू, आणि आपलं पद धोक्यात येईल म्हणून त्याने सगर राजाचा तो अश्वमेध यज्ञाचा घोडाच चोरला आणि कपिल मुनींच्या आश्रमात नेऊन बांधला. विश्वामित्र तपश्चर्या करत होते. विश्वामित्र तपश्चर्या करत असताना त्यांच्या तपश्चर्या भंग करण्याकरता अप्सरा कुणी पाठवल्या? याच इंद्राने पाठवल्या. एवढंच नाही, भगवान नरनारायण तपश्चर्या करत असताना त्यावेळेस सुद्धा त्यांची तपश्चर्या भंग करण्याकरता यानेच अप्सरा पाठवल्या होत्या.
इंद्राच्या पोटात दुखतं. तसं व्यास महर्षी तपश्चर्या करताय आणि व्यासांनी तपश्चर्या केली तर व्यास इंद्र तर होण्याकरता तप करत नाही असा भाव त्याच्या अंतःकरणात निर्माण झाला आणि इंद्राने षडयंत्र करायला सुरुवात केली. पण इंद्राचे षडयंत्र भगवान शिवशंकरांच्या लक्षात आलं आणि भगवान शिवशंकरांनी सांगितलं, इंद्रा खबरदार, व्यासांच्या तपश्चर्येमध्ये विघ्न आणू नको. म्हटले का? व्यासांनी जर तपश्चर्या केली तर ते इंद्र होतील म्हणून मी त्यांची तपश्चर्या बंद पाडतोय. भगवान म्हटले, इंद्रा हे बघ, त्यांच्या तपश्चर्येत विघ्न आणू नको. इंद्राने विचारलं, मग व्यासांच्या तपश्चर्येचं कारण काय, काय उद्देश आहे त्यांच्या तपश्चर्येचा? भगवान म्हटले, तुझ्या पदाला धोका नाहीये. व्यासो नारायण जी तपश्चर्या करताय ना, ती पुत्र प्राप्ती करता करताय आणि साक्षात शिवाचा अवतार अर्थात मी अयोनी अशा प्रकारे भगवान शिवशंकर सांगताय इंद्राला, मी स्वतः व्यासांच्या घरी पुत्र रूपाने यावेळेला अवतीर्ण होणार आहे, म्हणून तू त्यांची तपश्चर्या भंग करू नको, त्यांच्या तपश्चर्येचा उद्देश वेगळा आहे. ज्या वेळेला इंद्राला कळालं त्यावेळेला इंद्राने मात्र ही षडयंत्र थांबवली. इकडे सुत महोदय शौनकादिक ऋषींना म्हणतात की 100 वर्षापर्यंत व्यास महर्षींनी तपश्चर्या केली आणि व्यासांच्या तपश्चर्येचं फलित म्हणून भगवान शिवशंकर त्या ठिकाणी प्रसन्न झाले. भगवान शिवशंकर प्रकट झाल्यानंतर व्यासांनी अभिवादन केलं आणि आपल्या अंतःकरणातला भाव त्यांनी भगवान शिवशंकरांजवळ व्यक्त केला की प्रभू, मला कीर्तिमंत ज्ञानवंत अशा प्रकारचा मुलगा प्राप्त व्हावा की ज्याच्या त्रैलोक्याचा कीर्ती ध्वज, ज्याच्या कीर्तीचा ध्वज हा त्रैलोक्यामध्ये अखंडित अशा प्रकारचा फडकत राहील, असा सत्वशील अंतःकरणाचा एक ज्ञानी पुत्र माझ्या घरी अवतीर्ण व्हावा, पण तो अयोनिज अशा प्रकारचा व्हावा. माझी लग्न करण्याची इच्छा नाहीये आणि लग्न न पुत्रप्राप्तीची इच्छा आहे, पण अयोनिज अशा प्रकारचा पुत्र माझ्या घरी जन्माला यावा, अवतीर्ण व्हावा अशी माझी इच्छा आहे. भगवान शिवशंकरांनी प्रसन्न होऊन सांगितलं, व्यासा, मीच पुत्र रूपाने तुमच्या घरी अवतार धारण करणार आहे. व्यासांना भगवान शिवशंकरांनी आशीर्वचन केलंय. भगवान शिवशंकर परमात्मा गुप्त झाले. व्यास महर्षी मेरू पर्वतावर आपल्या आश्रमात आले. आश्रमात आले भगवान व्यासांना भगवान शिवशंकरांनी आशीर्वाद दिलाय पुत्रप्राप्तीचा, पण विवाहाचा संकल्पच त्यांच्या अंतःकरणात निर्माण होईना. आपण विवाह करावा असा संकल्प त्यांच्या अंतःकरणात निर्माण होतच नव्हता, कारण अयोनिज अशा प्रकारचा पुत्र त्यांना हवा होता. आणि व्यास महर्षी असा विचार करत असताना आपण लग्नच केलं नाही, विवाह केला नाही, मग पुत्र होईल कसा? भगवान शंकरांनी आशीर्वाद तर दिलाय, आशीर्वाद देऊन ते निघून गेले, पण आपल्याला तसा अयोनिज पुत्र होईलच कसा, असा विचार ते करत असताना सुत महोदय शौनकादिक ऋषींना म्हणतात की त्यांच्या आश्रमाच्या बाहेरून, हिमालयामध्ये मेरू पर्वतावर त्यांचा आश्रम आहे, ते हिमालय म्हणजे भारताला लाभलेलं एक अलौकिक अशा प्रकारचं देणं आहे, वरदान आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचं हिमालय आहे. परमात्म्याने आपली जेवढ्या काही विभूती सांगितल्या आहेत, ज्या 75 विभूती 10व्या अध्यायात भगवंतांनी सांगितल्या, त्याच्यात स्थावर वस्तूंमध्ये हिमालय ही भगवंत स्थावराणाम हिमालय, स्थावर वस्तूंमध्ये हिमालय ही साक्षात भगवंताची विभूती आहे. फार सुंदर आहे हिमालय. आपण जाऊन जाऊन फक्त केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री एवढा हिमालय पाहतो, पण आज विस्तीर्ण अशा प्रकारचा साक्षात विभूती फार देखणं सुंदर आहे, फार सुंदर आहे. मला जर कोणी विचारलं ना, भौगोलिक दृष्ट्या तुम्हाला आवडतं सगळ्यात काय जास्त, तर उत्तर एकच असतं, हिमालय. इतका देखणं, इतकं सुंदर आहे. हा? नाही हो, नमस्कार सांगा फक्त माझा. हे चाललंय हिमालयात, म्हणजे केदारनाथ, हिमालयात नाही. जगदंबा माता की जय.